नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सारिका, Sarika Bhakti Vishwaमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. आपल्या हिंदू धर्मातील सणवार, व्रतवैकल्य यांची माहिती तसेच श्री स्वामी समर्थ सेवा आणि वास्तुविषयी महत्त्वाचे उपाय मी माझ्या चॅनलमधून आपल्याला सांगत असते. तर Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लगेच मिळेल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. सतरा सप्टेंबरला भाद्रपद पौर्णिमेनंतर दुसऱ्या दिवसापासून म्हणजेच अठरा सप्टेंबरपासून पितृपक्षाला सुरुवात होत आहे. या पितृपंधरवड्यात आपल्या पितरांच्या स्मरणात त्यांचे तर्पणविधी करणे, त्यांना नैवेद्य ठेवणे, त्याचबरोबर आपल्या पितरांच्या स्मरणात दानधर्मालाही विशेष महत्त्व आहे. पितरांच्या स्मरणात पिंडदान करणे आवश्यक आहे, नाहीतर पितृदोषासारख्या भयंकर त्रासाला सामोरे जावे लागते. म्हणून पितृपंधरवड्यात आपल्या पितरांचे श्राद्ध कर्म करून त्यांचे आशीर्वाद घ्यावेत. वर्षभरात आपण अनेक सण समारंभ साजरे करत असतो, पण पितृपंधरवडा हा फक्त पितरांसाठी राखीव ठेवला जातो आणि या पितृपंधरवड्यात परंपरेनुसार चालत आलेल्या तिथीला श्राद्ध केले जाते, म्हणजेच पिंडदान केले जाते. यालाच महालय किंवा महाळ असे म्हटले जाते. हा पितृपंधरवडा पितरांसाठी असल्याने या काळात बरेचसे शुभ कार्य केली जात नाहीत. म्हणून या पितृपक्षात कोणते नियम पाळले पाहिजेत, कोणत्या चुका टाळल्या पाहिजेत याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. पितृपक्ष हा अतिशय महत्त्वाचा मानला जातो. आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप काही गोष्टी या पितृपक्षात पाळल्या जातात. पितृपक्षामध्ये खूप काही गोष्टी निषिद्ध मानल्या जातात. त्यामुळे काही गोष्टींची काळजी घेणे आवश्यक आहे, तर काही गोष्टी या आवर्जून केल्या पाहिजेत. पितृपक्षामध्ये आपल्या पूर्वजांचे स्मरण करणे आवश्यक असते. आपल्या पितरांना सद्गती मिळावी म्हणून पूर्वापार चालत आलेल्या तिथीला श्राद्ध केली जातात. या पितृपंधरवड्यामध्ये आपले पूर्वज हे सूक्ष्म रूपाने आपल्या आसपास वावरत असतात. पितृपक्षामध्ये कावळ्यांना नैवेद्य ठेवणे, गाईला पोळी देणे, मुंग्यांना साखर किंवा पीठ ठेवणे, तसेच पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करणे, गरजूंना कपडे दान करणे अशी कार्य केल्याने आपण पितृऋणातून मुक्त होऊ शकतो. पितृऋण म्हणजे काय आणि ते आपण का फेडावे, तर आपल्या पूर्वजांच्या प्रॉपर्टीमध्ये आपण हिस्सेदार असतो, तर त्यांनी केलेल्या चुकामध्येही आपण त्यांचे भागीदार होत असतो. त्यांनी केलेल्या चुका हे आपल्याला फेडाव्या लागतात. त्यांनी ज्या काही चुका केल्या आहेत, जी काही पापे केली आहेत, त्याचा त्रास आपल्याला किंवा आपल्या पुढच्या पिढीला होऊ नये यासाठी आपण असे दानधर्म केल्याने आपण पितृदोषातून मुक्त होऊ शकतो. त्यामुळे पितृपक्षात ही कार्य करणे आवश्यक आहे. पितृपंधरवड्यामध्ये ही कार्य करणे जशी आवश्यक आहे तशी काही शुभ कार्यही या पितृपंधरवड्यात केली जात नाही, जसे की गृहप्रवेश, वास्तुशांत, लग्न, डोहाळे जेवण, नामकरण संस्कार अशी शुभ कार्य केली जात नाहीत. अशी शुभ कार्य करणे टाळावे. पण आपण या पितृपक्षामध्ये नवीन व्यवसाय सुरू करू शकतो, नवीन घराची खरेदी करू शकतो, कारण आपले पूर्वज हे आपल्या प्रगतीवर खुश होत असतात. त्यामुळे नवीन घर घेणे, व्यवसाय सुरू करणे अशी कार्य आपण करू शकतो. त्याचप्रमाणे या पितृपंधरवड्यामध्ये आपण मांसाहार पूर्णपणे टाळायचा आहे. या पितृपंधरवड्यामध्ये आपण गरजूंना कपडे दान करायचे आहेत, ती कपडे आपण नवीन खरेदी करून तीच दान करावीत. आपण जुने कपडे गरजूंना दान करू नयेत. या पितृपंधरवड्यामध्ये कोणत्या वस्तू खरेदी करू नयेत, तर बऱ्याचशा महिला अशा काही वस्तू खरेदी करतात ज्याचा विपरीत परिणाम आपल्या कुटुंबावर होत असतो.
तर मोहरीच्या तेलाची खरेदीही पितृ पंधरवड्यात करू नये. मोहरीचे तेल हे पितृ पंधरवड्याच्या अगोदर खरेदी करून ठेवावे, कारण मोहरीचे तेल हे शनिग्रहाचे प्रतीक मानले जाते. हे तिखट असते. शनिग्रहाचा विपरीत परिणाम होऊ नये म्हणून या पितृपक्षामध्ये मोहरीच्या तेलाची खरेदी करू नये. तर या पंधरा दिवसामध्ये आपण झाडूही खरेदी करायचा नाही आहे, कारण झाडू हे लक्ष्मी मातेचे प्रतीक आहे. झाडू खरेदी केल्याने धनहानी होते, विनाकारण खर्च होतो, म्हणून पितृपक्षामध्ये झाडू खरेदी करू नये. या पितृपक्षामध्ये मीठही खरेदी करू नये, कारण मीठ खरेदी केल्याने अडचणी येतात. त्यामुळे या पितृपंधरवड्यामध्ये आपण मीठ खरेदी करू नये. तसेच आपण दानधर्म करत असताना कोणतीही वस्तू आपण दान करतो त्यावेळी त्यावर थोडे काळे तीळ टाकावे, त्यामुळे आपण पितृऋणातून मुक्त होत असतो. तर या पितृपक्षामध्ये आपण आवर्जून या गोष्टी पाळायच्या आहेत. तर आजचा व्हिडिओ येथेच थांबवते. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.